तिकडे आई करते रेसिपी तयार आहे.
तिला कसं कसं लागलो?
आजीच्या पायावर पाटा पडला आणि अंशिकाचा हात फ्रॅक्चर झाला.
हे ही सगळी मरमर येणार, ही गोधडी धुदे, ते गोधडी धुदे, गडबड.
आभार.
आभार का म्हणून गेली का तू? आभार वाजलं बरं का, आभार.
आणि ढोकळा नाही म्हणते बरं ना.
ढोकळा म्हण बाळा.
ढोकळा.
दुखला.
मला सांग, काय सांगायचं मला?
आजीला सांग.
मला सांगायचं नाही.
सांगते, आजीला सांगते.
हां.
काहीच कळत नाही.
खरं काय मामा मामाने काय केलं म्हणजे काय?
नुसते हवा लागत.
फोटो काढला का?
हा, मामानं फोटो.
नवीन मोबाईलमध्ये.
हां.
हे बघा, ही माझी आई आहे ना, हिला जायचं आहे ताईला बघायला. ताईला लागलंय बघा. हा, तर आई म्हणे मी जाऊन येते म्हणे, एक दिवस बघून येते.
काय?
ही आमची आजी बघा.
हो ना.
काय म्हणले आजी तुम्ही?
आता ती म्हणजे मागलं कसं होईल मग आता राहीन का बरं बाबा, होईनच आपलं कसं होईल.
काहीतरी म्हणली आजी, काहीतरी म्हणली ताई.
दिवाळीला जाऊ
हा.
दिवाळीला जाता येईल म्हणे आता.
हा.
आजी तुम्ही आता एवढं झालं आजी, तुम्ही अजून बी सासरच करता का?
हो ना, दिवाळीला जाता येईल म्हणलं मग आता.
पप्पा, असं नाही होत.
हा?
थांब एक मिनिट.
दिवाळीला गाडी घेऊन जा
बरं, गाडी बी घेऊन जायची म्हणलं.
आणि घेऊन या तिला बी.
काय कमाल आहे बाबा, आणि काय नाही तुमची आजी.
लेकरं बाळ. हा.
चालूच राहतंय.
हो ना.
चल यायचं का, जाऊन यायचं का?
चल.
काढू गाडी.
जा मग.
आत्ता जाणं होईन का?
उद्या.
जाऊ ना.
नाही, उद्या नाही, आजच.
जा.
चल रे बाप्पा, माझ्या लेकराला जा.
मनीषा ताईला लागलं बाबा तिच्या होटाला. तुम्हाला ती सांगेन व्हिडिओमध्ये काय झालंय म्हणून. जरा जास्तच लागले.
काय लावलं?
रितू, बाय बाय बाय, डोकं पडून गेली का पोरगी?
जरा असं वाटलं होतं हे आभार.
आभार का म्हणून गेली का तू? आभार वाजलं बरं का, आभार.
आणि ढोकळा नाही म्हणते बरं ना.
ढोकळा म्हण बाळा.
ढोकळा.
दुखला.
हिला जायचं हिच्या आत्याकडे बघा. का ग तुला जायचं का? तुला यायचं तुझ्या आत्याकडे यायचं?
माझ्या आत्ताकडे बी यायचो. माझ्या
रितू चल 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 चल, पाय खाली घे ना ग. चल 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 चल, अगं चल बडे बाप्पाकडं.
अगं माझ्या पप्पाकडे चाल.
आजी अशी कोण करत असं नाही?
आजी तशीच करते बाबू.
तुला बरं ना?
राहू दे बेटा, राहू दे, राहू दे, राहू दे बा, राहू दे, राहू दे.
राहून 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 शब्द काढते आजी. कशी करते माहितीये का? करून करायचं पण नाट लावते आजी.
अगा अगा अगा.
थांब थांब, पडन ती, पडन ती, पडन ती बाळा.
नाही ना बाळा, लागेल ना बाळा.
हा.
शॉपिंगला चालली घरी थांबा, शॉपिंगला चालले, घरी थांबा.
आई, दादा, मी, कोमल, 4 जण, अजून एक जण पाहिजे.
मला
बघू रोहिणी, रामा कोणीतरी एक जण किंवा 2 जण घेऊन जाऊ ताईच्या भेटीला.
शॉपिंग करून काय आणशील मला?
काय
वाव, हे कुकी! मला आता आणू शॉपिंग. शॉपिंग कोण करू?
परी, परी तुला आत्याकडे यायचंय भेटायला? खरंच काय?
आत्याला लागलाय.
खरंच यायचंय? खरंच? बरं बरं, जाऊ 1-2 दिवसात. थांबा जरा आता,
जायचं.
माझे कामं तर आटपू द्या बाबांनो, माझे व्हिडिओ तर होऊ द्या, प्रमोशनचे व्हिडिओ बाकी आहे ना. काय सांगा मित्रांनो, घरी बसून सुद्धा काम आहे थोडंफार, पण एवढं नाही आहे जसं पाहिजे तसं.
ऋतिक, ए ऋतिक, चल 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 ते.
पण सायकल सायकल पाय, सायकल पाय, उचल तिला.
ऋतिक बाळा, तू ऐकत का बरं नाहीस रे?
ही लय आगाव झाली आता. थांब ना परी, तू ऐकत का नाही? व्हिडिओ मध्ये का बरं बडबड करती? कोमल, ए कोमल, कुठे गेली ती?
वरती गेली वाटत, कपडे आणायला गेली वाटत.
आली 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 माझी रित्ती आली. हा हा,
मी बी बसलो माझं सायकल.
खाली उतर, खाली उतर लवकर, तसं करू नये परी.
रोहिणी, कपडे घेऊन ये दोघी जणी.
अशी आहे बघा ही रित्ती.
काहीच फरक पडला नाही इंजेक्शन.
लागलं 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 ग.
काहीच फरक पडला नाही.
3 इंजेक्शन दिले मित्रांनो, तरी काही फरक पडला नाही. कद्या जसाल तसंच आहे.
डिगी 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 अरे डिगी डिगी डिगी.
कोमल, काय लागलं आपल्या नातेवाईकांच्या मागं ग बाई? हा, कसं अचानकपणे व्हायला लागले?
मी बोलते म्हणते.
कोमलच्या मम्मीच्या पायावर पडलाय पाटा,
फोन फुला फुला फुल फुला फुला हो ना, बोलते म्हणते.
नाही लागलो आजी.
म्हातार माणसा, शुगर आहे, बीपी आहे.
हा बाई, त्याच्या मागं काही काही चालूच आहे बाबा. काय करावं?
आणि त्या अंशिकाचं पण हाताला लागलंय.
हो ना, रडू नको, रडू. अहो मा घरचा लय काम आता, राडा उपसा लागते, दुकानाला जावं लागतं. बाईनं 12 वाजे सांगत बसली त्या रे मला, काय करा मग आल त्या पुण्याला 12-1 वाजले तरी बाईची गोष्ट नाही करत.
आता ताईला पाहायला जायचं म्हटलं तर इकडे हिच्या मम्मीला लागलं.
चल मम्मी बाहेर.
बिलकुल या मग आता.
दिवस भारी होता का ग आजचा? आजच झाला ना कोमल?
बिलकुल या म्हणलं आता जाऊन.
आधी गेले होत नाही.
कायच करावं बाबा,
हा.
त्यात नवरात्र आली आता,
2 दिवसाचा उपवास आहे.
उपास धरती का मम्मी?
मग
कायच करावं बाबा, कायच नाही.
इकडं.
येते भेटून येते का? हा
एकटीच जाऊ.
एकटी जाते?
त्यांना एकटीच जाऊ का?
कसं करते, एकटी जाते का सोबत येऊ?
या ना.
चल मम्मी.
जायला लागलं तिकडं.
हा ना, दोन्ही कोणी सारखे चालू बाबा. आज का दिवस लय भारी होता आजचा. ओ ओ ओ आई 12 वाजल्यापासून अमावस्या चालू आहे का ग? रात्री चालू होणार आहे, रात्री चालू होणार आहे कोमल अमावस्या.
उद्या दिवसभर आहे.
हा
मम्मी कोणाला कोणाला लागलो?
सोमवारी घटस्थापना आहे.
आयुष्याला लागलं, आजीला लागलं, तिकडं आत्याला लागलं.
तिकडे आई करते रेसिपी तयार आहे.
तिला कसं कसं लागलो?
आजीच्या पायावर पाटा पडला
हात Fracture झाला.
आणि अंशिकाचा हात Fracture झाला.
हे ही सगळी मरमर येणार, ही गोधडी धुदे, ते गोधडी धुदे, गडबड गडबड पाटा उचलला आणि लांब ठेवायचा तर बाहेरच आला.
काय सोंग आहे बाबा हे, दमानं काम करायचं का काय कोमल? आणि खबर आत्ता मिळाली बरं का, म्हणजे याच्या आधी तुम्ही तो 4 मिनिटाचा 5 मिनिटाचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यात मी ताईचं सांगितलं होतं, ते मला एवढं माहीत नव्हतं. पण आता यांच्या व्हिडिओची नोटिफिकेशन पडली तर म्हटलं कोमलला फोन केला, तिची मम्मी रडच लागली डायरेक्ट.
रडू नको आता ते.
तर बहिणीला तरी फोन ला, ये म्हणा मम्मी जो कोमा ते लानीला तरी फोन ला,
हा
हो ना.
दवाखान्यात ने म्हणा.
लाव.
ते आल्यावर जाईन मी.
अरे बा,
कवाजी
पाय बरं, दुखण्याला उशीर नाही लागत लागेल.
काही टाइम लागत नाही ना.
मग आता घाई घाई पाटा उभा करायला गेले, पडला पायात घसरला.
कशाला वडायचं?
ते गोळ्या इंजेक्शन घेतलं तर ठणक कमी होईल.
आणि त्या पोरीला काय झालं म्हणते ना, तिचा
जाऊन नाही राहिली.
हात Fracture झाला.
तिचा हात झाला म्हणजे त्याच्या मागं दुखाचा चेकर आहे पहिल्यापासून.
काय नाही तर सगळं एखाद्याच्या फॅमिली मागं लागलं तर लागूनच जाते.
पहिल्यापासूनच आहे, आताच नाही आहे.
मम्मी टिफिन कोण देईल?
आणि डब्याने दुकान टाकली तेव्हापासून डब्याच्या मागं लय काम आहे बाबा. उठली का आपलं जीवाचं करते, दुकानात जाऊन बसले.
भाजी कोणी बनील?
आपण मागं काय करू काय.
भाजी कोण बनील?
काय होईल?
हे पाय काय प्रश्न विचारायला, तिकडे भाजी कोण बनव?
आणि मग ते तर मागलं काम त्या बाईला करावं लागते ना. राहिलं सायलं चट मग धुण्या भांड्या सुद्धा स्वयंपाकात असं.
मग आता भाजी कोण करील?
कोमलला घेऊन जातो बाबा माझी माहेरी. बघतो संध्याकाळीचा भावाला फोन लावतो एकदा.
लावते.
हां, दवाखाने वगैरे नेलं का, काय सांगितलं डॉक्टरने मला सांगा म्हणा. काय?
9-10 वाजता लावते.
हां, बहिणीला फोन लाव, तुझी बहीण जवळ राहते बघा.
मग सांगतो बहिणी, पैसे नसले टाकतो याच्यावर 5,000 रुपये. दवाखाना करा
दवाखाना करा म्हणा पहिले.
बाकी दुसरे काम करणार. ते हिला सांग शिवकन्याने रिक्षा बोलले म्हणा, नाही म्हणा दवाखान्यात ते कधी येईल.
ते ऐक ना, ते दोन पोरांची ती अंशिका हलानाच, अंशिकाचा हातच ते हलत द्या ना, आज असं पण करा ना, असं करा ना. ते हलवल्याशिवाय हे नाही होणार. डॉक्टर म्हणे जरा हलावं लागेल, ते हलवलंच नाही ना. ते देवांश एक आहे.
हे असं चालू आहे बघा, काय करावं काही समजत नाही. म्हणजे पूर्ण मूडच ऑफ होऊन जातो. आता तिकडं आम्हाला याचा व्हिडिओ घ्यायचा प्रमोशनचा, तर हे असं सगळं झालंय बघा.
अंशिकाला टिफिन कोण देईल?
चला मी तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो,
अंशिका शाळेत नाही जात.
काय विषय यांचाच बघतो, नंतर फोन करतो, भेटतो सॉरी तुम्हाला मी नंतर थोड्या वेळात.
अंशिका शाळेत नाही
ठीक आहे, चला.
मम्मी.
काय आजी,
काय नाही बा, बरे.
झाली का दसऱ्याची तयारी?
चालू आहे ना आता.
चालू आहे का?
हो.
भांडे कुंडे घासले का नाही?
हो, आता राहिलं सायला आज वाकडी टाकला काही.
हो का?
हा.
बरं वाटतं का जी इथं?
हा, बरं वाटते रे भाऊ. बरं.
बरं वाटतं का?
हा, मस्त वाटते, शांत आहे वातावरण.
हो का?
हाव, तुले भारी होतं.
बरं आहे बाबा. तुमची तर डोकं विचारणं चालू आहे. काय आणते कोमल?
काय?
हं.
ये आली परी.
चल बाळा,
आज आम्हाला शूट करायचं बाबा.
कानात काय, मैच्या कानात काय?
ती तशीच कानात सांगते ती.
<laughs> हळू सांगते हा.
हा, हळूच सांगते.
हा,
काय म्हणते?
काय सांगितलं मला सांग. खरं खरं
तुम्हाला सांगितलं असतं मग कानात थोडी सांगितलं.
मला सांग, काय सांगायचं मला सांग.
आजीला सांग.
मला सांगायचं नाही.
हा, सांगते, आजीला सांगते कानात.
हां. हां.
काहीच कळत नाही.
खरं काय मामाने काय केलं म्हणते काय?
नुसती हवा लागत.
फोटो काढला का नवीन मोबाईलमध्ये?
हा, मामानं फोटो काढ. हां, मामानं फोटो काढ.
मग जा लवकर झिट्टू घाला, चला बरं.
चल जिटू घालून देते.
आई, आपलं नवीन फोन आला
हा मग आपले
कोमल, तुला नवीन साडी घालायची आहे.
वा, मला ना ड्रेस घालायचा ड्रेस.
आई, तुला पण नवीन साडी घालायची आहे.
मला ना ड्रेस घालायचा ड्रेस.
थांब ना एक मिनटं, थांब ना. आणि आईला कोमलच्या आईचा रोल करायचा आहे.
उद्या भूत बसते उद्या. जायचं का जाता?
थांबा ना जरा, ते व्हिडिओ उद्या नाही.
तिची आई म्हणे
आपल्याला कुठं जायचो
हो,
दिवाळीला या म्हणे.
पप्पा? आपल्याला कुठे जायचो?
आपल्याला कुठे नाही जायचं, आपल्या इथं डोकं विचार लोक. चल,
मग आपण ड्रेस काऊन घालायला लागले?
याचं चक्कर मारून पडली का गांडू?
व्हिडिओ नाही करायचं तुला?
लागलं रे
तुला व्हिडिओ नाही करायचा?
कडायचा.
मग
वळ वळ करते तू आता इकडे आणि
कसा
बया.
कसं काढायचा?
उठ पहिले,
कसं काढायचा?
इकडे जिट्ट घालून दे त्याचा.
कसं काढायचा पप्पा?
कशी पडली गांडी आम्ही.
कसं काढायचा?
सांगतो ना तुला. तू पहिले डोकं तिचं एवढं कॅमेरा जवळ नको येऊ बरी. नाही तोंड घेऊन येते समोर.
पप्पा, मी काय घालते आता? मला दाखव ना.
आधी जेवण करा तुम्ही, भाजी फोडणी देते
घागडा घाल, घागडा
कुठे आहे माझ्या घागरा?
मग करत असं.
आहे ना.
ते
कुठे आहे ना?
आधी जेवण कर भाऊ. आधी
भूक लागली असून
जेवण करून घेतो ना.
हा जेवण करून घे आधी.
सुदर्शन लांब टाकायला जागो जागो सोनाला सण ते
हा ना, काय माहिती आता.
वाढलं काय लगे ते वाढलं बी
दाखत झाला पिवडी ना.
वाढलं बाई
आता
पिऊ काय वरती घेऊन गेले काय?
इकडं काय वाढलं ना मशीन मध्ये होत ते.
वाढलं म्हणती बाई. आता धुतलं सकाळी म्हणूनच कोरडं फटून
मी का मजाक करायला लागली, बघत खाली आलं होते.
काकू,
तुझी पोरगी झोपली का?
ले लवकर, ले लवकर वाळलं ते.
पिवळी जागत झालं तिकडे बसली तिथं.
मशनीमधले मशनीमधले
हा कोमल पिवळी जागत झालं तिथं बसलेली.
मशीन मधलं लगेच वाळतं.
तिथंच बसले एका जागेवर.
मिशनीमध्ये कोरडं फट होऊन येते.
चल म्हणजे एकट्या जागी
अय, तुझी जीभ बरी आहे का आता?
हा बरी
जीभ
इकडून कर.
परी जिभीचा फोड गेला का?
दाखव, जीभ दाखव. जीबीचा फोड गेला सांग ना.
चेंगरली जिपतीची तुला दातात
काम तशी करायला तुला
चेंगरली नाही, तिला फोड आला होता.
खरं
बॉटल का आला आता? बॉटल का आला?
कंगा लागला
नाही, काय नाही होत, एवढं काय नाही होत.
नासूक दिसली
कंगेनं काय होते बरं मग?
अवघड आहे बाबा या पोरीचं. आज संडे, मग आज काय स्पेशल?
काही नका
काही नको आणू,
नको रे
आता सगळं
काही नको आणू ती स्पेशल. आता नवरात्र चालू होती म्हणे.
झाला आता उद्यापासून बंद आहे का? 9 दिवस.
उद्या आहे घटस्थापना.
नवरात्राचे 9 दिवस.
हा जसं लोक
कोमल, तुला साड्या आणल्या की नाही वेगवेगळ्या कलरच्या?
जसे लोक
नाही ना, माझ्याकडं नाही आहे.
मग आता कसं करायचं ग?
बाकीचे आहे फक्त दोन तीन, दोन नाही आहे, दोन.
सगळ्या कलरचे घेतले का?
व्हाईट व्हाईट नाही आहे आणि ग्रे कलर.
सगळे कलर माहिती आहे का तुला कधी कोणता घालायचा तो?
हा माहिती नाही.
परीला आहे का ड्रेस सगळ्या कलरचे? परी, सगळ्या कलरचे ड्रेस आहे तुझ्याकडे?
हा
आहे परीला पण आहे.
सगळ्या कलरचे?
घालते.
बाप्पा,
तिला कसं
ख ख ख
<laughs> एकटाच बसले ते, <laughs> एकटाच एका जागेवर बसले
कुठं?
मामा आहे
हॉलमध्ये.
हा,
पिऊ
मामा आहे का दादा आहे?
नाही इकडं आहे काय?
कुठे मग
इकडं आवाज आहे.
ती आली पिऊ, आली पिऊ लगेच.
दादाने घेतली ते दादाने घेतली बा दादाने घेतली.
वर गच्चीवर नाही, खाली आली ठीक आहे. अहो
चल रे बाळा, चला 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 चला
मी आलं कुठे करते ठक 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 आंघोळ करायची, चला रे चला.
ते आलं लय आळस आला, लय आळस आला.
वाव, छान, खूप छान, गुड गर्ल.
आंघोळ करते बाईला. दादा कडे तुला पप्पा कर जाय गो मा. हा जा.
चल चला चल
काढ कपडे तिचे.
जागेवर उभं राहते ती आणि मला घ्या म्हणती येऊन.
हा.
चल. हालत तर नाही एवढी.
नाही हालत. वेडा.
तुम्ही या माझ्याजवळ घ्या.
जीभ बरी आहे का आता?
पाहू हा.
ते काय बरी आहे आता जीभ.
चांगली चांगली.
आता फोड आलता बाबा रात्री, आता ते चाललं गेलं.
अहो बापरे.
कशाने आलता का मग?
तिने चिप्स खाल्ले होते म्हणून.
खरं काय?
इकडे परी आहे आणि इकडे मी आहे. उद्यापासून चालू होत आहे नवरात्र उत्सव, त्यासाठी थोडी तयारी करायची आहे आणि व्हिडिओ पण घ्यायचा आहे परीचा. परीला नाही का आम्हाला देवी बनवायचं आहे आणि मस्त असं ते व्हिडिओ शूट घ्यायचं साडी गिडी घालून.
हा, मला ना देवी बनायची ते.
हां हां, तर ते व्हिडिओ येईल तुमच्याजवळ, त्याचा पण शूट घ्यायचा आहे. अजून एक मोबाईल आलेला आहे, त्याचा पण शूट घ्यायचा आहे. सगळं आता सोबतच आलेलं आहे आणि मला एवढं टेन्शन आलेलं आता कसं घ्यावं एवढं. आता आज संडे आहे, आज 3-4 वाजेपर्यंत व्हिडिओ द्यायचा आहे. सगळं काही परेशानी होती आता सध्या. आणि त्यात आता हे लेकरं उठलेली असली की मग तर विषयच नाही. त्या पिऊला आंघोळ घालून झोपू घातलं तर ती 2 घंटे झोपण, नंतर ए हातुकलो त्याला, नंतर उठली की मग परत व्हिडिओ घेऊ देणार नाही. आणि बाकीचे कामं कधी करावं मग हे असं असलं की. त्यात आई आणि कोमल ते दोघी पण त्या व्हिडिओमध्ये असले आहे, त्यांचा शूट वगैरे व्यवस्थित घ्यावा लागणार आहे. आणि ब्रँडचा व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की परफेक्ट घ्यावा लागतो, ते 4 वेळा चेंजेससुद्धा सांगू शकतात. स्क्रिप्ट वगैरे पाठवली पण त्या हिशोबानेच व्हिडिओ घेऊया. बाकी जर कधी तुम्ही लाडके बहिणीचे पैसे येत असेल तुम्हाला, तर तुम्हाला KYC करणं बंधनकारक झालेलं आहे. KYC कशी करायची, काय करायची याचा व्हिडिओ ओमचे टेक या यूट्यूब चॅनलला येणार आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. KYC करा, नाही तर तुमचे पैसे बंद होतील. आता मी हा इकडे का सांगतोय, कारण की आपला व्हिडिओ जे आहे जास्त करून लेडीज वर्ग बघतात, जे ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे देतात. जर की तुम्हाला येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात आणि तुम्हाला KYC करायची आहे. तुम्हाला माहीत नसेल कशी करायची तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. आजमध्येच व्हिडिओ येईल संध्याकाळपर्यंत. बाकी नथिंग. चला मी आता व्हिडिओ आवडतो. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि परत एकदा स्वतःला सगळ्यांना बाय बाय.